ऐका, आपल्यासाठी खुशखबर. माणसाला चांगले डोळे आहे तरच खरे जीवन आहे. बरेच व्यक्ती वय झाल्यावर त्यांची दृष्टी कमी होते. कोणाच्या डोळ्यात मोतियाबिंदू होते, पण शस्त्रक्रियासाठी पैसे नसतात. यासाठी आपल्या JINTUR शहरात डोळ्यांची तपासणी व शस्त्रक्रियासाठी मोफत शिबिर ठेवण्यात आले आहे. येणाऱ्या तेरा तारखेला शनिवारी वरुड रोडवर. अगोदर पूर्ण बातमी ऐका व शेअर करा. खास मुलाखत ते आपण पाहणार आहोत.
JINTUR तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना कळविण्यास आनंद होतो की दिनांक तेरा सप्टेंबर रोजी आमचे छोटे भ्राता गिरधारी तोष्णीवाल यांच्या बाराव्या पुण्यस्मरणानिमित्त भव्य नेत्र शिबिराचं आयोजन केलेलं आहे. गत जवळपास सतरा वर्षापासून तोष्णीवाल आद्याबाई रामनाथ तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं नेत्रशिबिर, दिव्यांग शिबिर, बसस्टँड पानपोई असे कार्यक्रम घेतले जातात. तर यावर्षी देखील दिनांक तेरा सप्टेंबरला डॉक्टर सुभाषचंद्र राठी बालक विद्या मंदिर JINTUR येथे नेत्रशिबिराचं आयोजन केलेलं आहे. सदरील शिबिर उदयगिरी लायन्स नेत्र रुग्णालय उदगीर यांच्या व आदित्याबाई तोष्णीवाल चॅरिटेबल ट्रस्ट JINTUR यांच्या संयुक्त विद्यमाने होणार आहे. या शिबिरामध्ये जास्तीत जास्त नेत्ररुग्णांनी यावं आणि ज्यांना मोतीबिंदू झालेला आहे त्यांचं ऑपरेशन मोफत करण्यात येतं. कुठल्याही प्रकारचा खर्च लागत नाही. नाममात्र नोंदणी शुल्क फक्त आपण नोंदणी केल्यानंतर कुठंतरी आपल्याला राहावं, स्मरण राहावं म्हणून फक्त वीस रुपये घेतले जाते. नोंदणीसाठी तीन चार ठिकाणचे मोबाईल नंबर दिलेले आहेत बॅनरवर. तद्वतच आमच्या ट्रस्टच्या वतीनं एक ऑटो देखील तालुक्यामध्ये संपूर्ण ठिकाणी फिरत आहे, त्यांच्याकडे देखील नोंदणी चालू आहे. आपल्या सर्व बंधू भगिनींना जे काही नेत्ररुग्ण आहेत, आपले आजी आजोबा आहेत, ज्या दवाखान्यात जाऊन पंधरा ते वीस हजार रुपये नेत्र ऑपरेशनसाठी खर्च करू शकत नाही, अशा बांधवांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, जेणेकरून मोतीबिंदू झालेल्याला ताबडतोब आज जर त्यांचं सिलेक्शन झालं, म्हणजे तेरा तारखेला सिलेक्शन झालं, चौदाला ऑपरेशन होतं आणि पंधरा तारखेला पुन्हा आपण घरी पोहोचवत असतो, त्यांना कुठल्याही प्रकारचा ऑपरेशन होईपर्यंत खर्च लागत नाही. ऑपरेशन झाल्यानंतर जी काही औषधी घ्यावी लागती ती मात्र रुग्णाला स्वतः घ्यावी लागती. तर माझे पुन्हा एकदा तोष्णीवाल परिवाराच्या वतीने कळकळीची विनंती आहे की या शिबिराचा जास्तीत जास्त गरजू नेत्र रुग्णांनी लाभ घ्यावा आणि आपले जे काही मित्रमंडळी, परिवार असतील किंवा नेत्ररुग्ण असतील त्यांना देखील सांगून शिबिरामध्ये पाठवावं, अशा प्रकारची विनंती आपल्याला कळकळीची करून मी माझ्या वेळेवर विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे तेरा तारखेला नेत्रशिबिर होणार आहे, त्या शिबिराच्या उद्घाटनासाठी परभणी जिल्ह्याचे लोकप्रिय अप्पर जिल्हाधिकारी श्री प्रतापजी काळे साहेब हे उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संदीपभाई शर्मा भूषणार आहेत. तसेच कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून जिंतूरचे तहसीलदार श्री राजेशजी सरोदे साहेब, नायब तहसीलदार श्री राखे साहेब, गोविंदप्रसादजी पोरवाल, ॲडव्होकेट मनोज सरडा, सुभाषाप्पा एकशिंगे इत्यादी उपस्थित राहणार आहे. आपण सर्वांनी या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी पुन्हा मी नेत्ररुग्णांना विनंती करत आहे.